नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. मी राजेश दुबे. आज आपण राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून आज या गु या भागात चर्चा करणार आहोत. राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी म्हणजे फक्त नावाची सोसायटी नव्हती. ती सोसायटी मल्टीस्टेट सोसायटी ही सामाजिक वलयावर तयार झालेलं एक चांगलं रोपटं होतं, जे भविष्यात वटवृक्ष होणार होतं. सुरुवातीला बारा शाखेच्या माध्यमातून विस आपला विस्तार वाढवून सामाजिक चेतनेमध्ये, सामाजिक कार्यामध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण करणारी एक ही संस्था ठरली. यांच्यासोबत काम करण्यासाठी अनेक त्यांचे पर्यायी संस्था त्यांच्यासोबत होत्या, परंतु सगळ्यात अग्रणीय संस्था म्हणजे मराठवाडा साथी हे दैनिक. मराठवाडा साथी दैनिक हे मोहनलालजी बियाणींनी आपल्या विचारांनी आणि आपल्या पत्रकारितेने फुलवलेलं मराठवाड्यातील मराठवाड्यातील एक वटवृक्ष. परभणी, जालना आणि बीड या ठिक एक या ठिकाणाहून आणि संभाजीनगर या चार ठिकाणाहून एक सोबत प्रकाशित होणारं दैनिक म्हणून या दैनिकाला ओळखलं जायचं. आज जवळपास या या दैनिकाच्या माध्यमातून जी सामाजिक कार्य मोहनलालजी बिया बियाणींनी सर्व मराठवाड्यात आपली प्रचिती पसरली आणि पर परळी शहरासाठी नवनवीन आम आयाम तयार करून सामाजिक परिस्थितीमध्ये एक परळी शहराची वेगळी ओळख तयार करण्यात आली होती. याचीच पावती म्हणून तुमच्या मातोश्री म्हणजे चंदूशेठ बियाणींचे मातोश्री श्री सौ राधाबाई बियाणी यांना परळी शहराचं नगराध्यक्षपद सुद्धा मिळालं. राजकीय क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीच्या उपाययोजना करून एक चांगल्या पद्धतीचं अधिष्ठान तयार करणारी बियाणी फॅमिली ही एका चांगल्या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून आता व्यापारपेठातील लोकांना हातभार लावण्यासाठी आणि त्यांच्या माध्यमातून विकासाची एक नवी फळी जोडण्यासाठी पुढे येते हे बघून परळीकर सुद्धा खूप सुखावले होते. या माध्यमातून नवनवीन उपक्रम तयार करून म्हणजे ते अन्नछत्र गाडा असेल किंवा सामाजिक परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी वेगवेगळे उपक्रम असतील किंवा परळी शहरामध्ये दुर्गा महोत्सवाच्या माध्यमातून करण्यात आलेले नवीन प्रयोग असतील, अशा अनेक प्रयोगांनी च बियाणी फॅमिली आणि या संदर्भातून राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी हे उच्चांकावर पोहोचलेली संस्था म्हणून ओळखली आहे.
परंतु जेव्हा बारा शाखा तोपर्यंत होत्या तोपर्यंत या बारा शाखेच्या माध्यमातून चंदूलाल बियाणींचं व्यवहार आणि बाजारपेठेमधली प्रगती ही चांगल्या पद्धतीने वाढत गेली. परंतु ज्या पद्धतीने मॅनेजमेंट येतं आणि मॅनेजमेंटच्या माध्यमातून नवीन नवीन संकल्पना समोर येतात आणि अठरा ज्या विस्तारित कक्ष तुम्ही उभा उभा केले ना, त्या अठरा विस्तारित कक्षाने तुमचा घात केला आणि तुमचा जो दिवा स्वप्न आणि तुमच्या पद्धतीनं मांडलेला तो बन्सल क्लासेसचा नवा पर्याय हा तुमच्यासाठी जीव घेणा ठरला तुमच्या संस्थेच्या संदर्भात. आज जवळपास ज्या पद्धतीने सुरेश कुटेंची परिस्थिती आहे त्यापेक्षाही बिकट परिस्थिती आता चंदूलाल बियाणी यांची झालेली, कारण आता कागद रंगायला सुरुवात झालेली आहे. ज्या ठेवीदारांनी तुमच्या विश्वासासाठी परळी शहरामध्ये रॅलीज काढून तुमच्या सं तुमच्या समर्थनात तुम्हाला तुम्हाला एक नैतिक बळ मिळावं आणि सर्वसामान्य लोकांमध्ये विश्वास विश्वसनीय वातावरण राहावं ह्याच्यासाठी जी रॅली काढ काढून तुम्हाला एक मानसिक धैर्य दिलं होतं ना, त्या मानसिक धैर्यावर सुद्धा तुम्ही घात केलाय. कारण की या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आढावा घेतला ना, तर तुमच्या बचपन स्कूलपासून, पोद्दार इंटरनॅशनल स्कूलपासून, तुमचे बन्सल क्लासेसपासून सगळ्या गोष्टींचा जेव्हा ठेवीदार आढावा घेतायत ना, तेव्हा या आढाव्यातून त्यांच्या हाती फक्त निराशा लागते. या निराशेच्या पोटीच त्यांच्या मनात आता गैरसमज निर्माण व्हायला लागलेत की या संदर्भातून ज्या फॅमिली, ज्या कुटुंबानं परळी शहरामध्ये नाही तर मराठवाड्यामध्ये एक वेगळी आपली नैतिकता नैतिकतेची छाप तयार करून एक वेगळी समाज रचना तयार करण्याचा प्रयत्न केला होता, नैक क्रांतिकारी विषय तयार करून सामाजिक परिस्थितीमध्ये नवीन पर्याय दिले होते, त्या परिवार परिवारानं आज या पद्धतीचा विश्वासघात सामाजिक परिस्थितीशी करणं म्हणजे योग्य नाही, अशीच मनोधारणा या ठेवीदारांची होत आहे. खऱ्या अर्थानं जेव्हा तुम्ही सं प्रत्येक माणसाचा पैसा घेत होता तर तो पैसा नव्हता, तो तो होता तुमच्यावरचा विश्वास. त्या विश्वासाच्या जीवावर एक ना एक रुपया मिळून तुमच्याकडं जी दोनशे किंवा तीनशे कोटीची ठेवी निर्माण झाल्या होता, तो दोनशे तीनशे कोटी म्हणजे ठेवी म्हणजे या सगळ्या जवळपास दोन ते तीन लाख लोकांचा विश्वास तुमच्यापर्यंत तुमच्या हातात आला होता. परंतु तुम्ही ज्या पाहिलेल्या दिवास्वप्नांमुळं आणि तुमच्या ज्या अघोरी घेतलेल्या निर्णयांमुळं जी पद्धतीनं राजस्थानीचा गाडा फसला ना, त्या फसलेल्या गाड्यामध्ये अनेकांच्या विश्वासाला तडा गेलेला आहे. अनेकांनी तयार केलेली स्वप्न माती मोल झालेली आहेत, अनेकांनी केलेली आपली व्यवस्था ही बेचिराग झालेली आहे. त्यामुळं सामाजिक परिस्थितीमध्ये काम करत असताना दोन्ही गोष्टींचा विचार करायला पाहिजे. तुमच्यासारखे राजकीय क्षेत्रात किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही एक प्रगतीचा उच्चांक गाठला होता ना, त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी सम म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी आर डी एक्सच्या विस्फोटावर ढिगारावर बसलेला असतात आणि एक चुकीची ठिणगी तुमचं आयुष्य उद्ध्वस्त करत असते. खऱ्या अर्थाने मला जेव्हा सगळ्यात मोठं माझ्या मनाला क्षती पोहोचली की जेव्हा मोहनलालजींनी ज्या आपल्या रक्ताने आणि घामाने निर्माण केलेली ती वास्तू, ज्या वास्तूवर तुम्ही बियाणी परिवार राहत होतं त्या वास्तूवर आज ठेवीदारांनी मोठ्या अक्षरात लिहिलंय की या संदर्भित वास्तू संदर्भित मिळकतीचा व्यवहार कुणी करू नये. सदरील वास्तू मिळकत ही राजस्थानी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या ठेवीदारांच्या चे असून या संदर्भात कोणी व्यवहार केला तर या संदर्भातला जो काही विषय आहे तो त्यांच्यावरच असेल. म्हणजे जी केलेली प्रतिष्ठा, निर्माण केलेली प्रतिष्ठा, निर्माण झालेला एक तुमचा एक जो चढता आलेख कशा पद्धतीनं आज लोकांनी पायाशी घेतलाय याचं हे सगळ्यात मोठं मूर्तिमंत उदाहरण आहे. चंदू शेठ, पैसे येतील जातील, पैसे येतील जातील, प्रतिष्ठा परत येत नसते. अजूनही वेळ गेलेली नाहीये. तुमच्या चिरंजीवाचा किंवा तुमच्या पुतण्याचा जो जामीन अर्ज अंबाजोगाई कोर्टाने फेटाळलाय त्याचीही प्रचिती घेऊन आता सर्वसामान्य माणसाचे पैसे कसे परत करता येतील, कशा पद्धतीनं तुम्हाला या गोष्टीची विल्हेवाट लावता येईल याच्याकडंच लक्ष घाला. पळून जाण्याने काही होत नसतं. शेवटी कुणीही किती लांब जरी गेला तरी शेवटी त्याला येणं तिथंच आहे. आणि शेवटी मग लोकांचा विश्वास आणि लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे हातकंडे वापरणं हे काय आपल्याला परवडणार नाही. कारण की सामाजिक परिस्थितीमध्ये आपण जे निर्माण केलेले एक आलेख आहेत ना, आपण जी केलेली प्रतिष्ठा आहे ना, ती खूप मोठी आहे. ती किती हजारो कोटी देऊन सुद्धा खरेदी करता येत नसते. याचा भान ठेवा आणि सर्वसामान्य माणसाच्या परताव्यासाठी तुम्हाला जे काही योग्य ती वाट सुचेल, जी काही योग्य पद्धतीने तुम्हाला विचार डोक्यात येतील त्या विचाराला अंमलात आणा. कारण की एक जिल्ह्याचा प्रश्न नाहीये, चार जिल्ह्याचा प्रश्न आहे. चार जिल्ह्यात तुमची व्याप्ती वाढलेली आहे, चार जिल्ह्यातला तुमचा एक लोकांचा विश्वास तुमच्या सोबत आहे. परंतु एका जिल्ह्या तुमच्या शहरामध्ये ही सुरुवात झाली, बाकीच्या ठिकाणी अशा पद्धतीच्या कारवाया होऊ नये ह्याच्यासाठी वेळेतच जर पावलं उचलली तर झाकली मूठ सव्वा लाखाची. त्यामुळं लवकरात लवकर या गोष्टीकडे लक्ष घाला आणि या डिपॉझिटरचा म्हणजे या ठेवीदारांचा पैसा कशा पद्धतीने परत करता येईल याकडे जर आपण लक्ष घातलं तरच आपल्या सर्व प्रश्नांना पूर्णविराम मिळेल, एवढीच आशा बाळगतो. नमस्कार.